कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, अवघे काही दिवस राहिले आहेत बाप्पाच्या आगमनासाठी आणि सर्व जे मूर्ती कलाकार असतील, ज्या गणपती बाप्पाची शाळा आहेत त्या त्यांची लगबग चालू आहे, कारण अवघे काही दिवस राहिले आहेत. आणि तसंच म्हणजे परत आपण एकदा पाटकर काकांच्या शाळेमध्ये आलो आहे, कारण त्या ठिकाणी सर्व गणपतींचं फिनिशिंग झालेलं आहे. आता व्हाईट कलर त्यांनी सुरुवात केलेली आहे, ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर पुढच्या दिवसामध्ये आपण स्टेप बाय स्टेप बाप्पाचं रूप हे कसं तयार होतं हे आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण शाळेमध्ये जाऊया आणि बऱ्यापैकी मूर्त्या तयार झाल्या आहेत, त्यांचं फिनिशिंगसुद्धा झालेलं आहे आणि प्रॉपर आपल्याला आता बाप्पाच्या सर्व मूर्त्या आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर आता आपण तिकडे जाऊया. परत एकदा मंडे आपण आलो आहे शाळेमध्ये, इथे बघा. आणि सध्या व्हाईट कलर चालू आहे. हे बघा, बऱ्यापैकी बाप्पांना व्हाईट कलर ना मारण्यात आलेला आहे. इथे सुद्धा आहेत, इथे अजून काही आहेत, इथे छोट्या मूर्त्या आहेत. बघा, इथे छोट्या मूर्त्या आहेत, रंगवल्यावर अजून सुंदर वाटणार. इथे एक मोठी मूर्ती आहे, इथे सुद्धा आहे बघा, थोडं क्लिनिंग चालू आहे.
एशियनचो आहे ना हो? एशियनचो आहे.
हम्म.
एशियनचो व्हाईट.
तर म्हणजे बघा बऱ्यापैकी आता मूर्ती फिनिशिंग झालेली आहे आणि इथे आता कलरला सुरुवात केलेली आहे बघा. आणि आता बघा मूर्ती बघा किती सुंदर वाटते. इकडे आहेत छोट्या मूर्त्या ज्या आत्ताच त्याने व्हाईट कलर मारलेला आहे. इथे सुद्धा आहेत बघा, त्या सुंदर वाटतायत बघा मूर्त्या, सगळीकडेच पांढरं पांढरं. आणि अजून आहेत व्हाईट कलर मारायच्या त्या ठिकाणी अजून थोडंफार जे राहिलं असेल ना ते फिनिशिंग चालू आहे. आणि इकडे बघू किती वेळा सुकता रे, किती वेळा सुकता. हम्म?
चल बरोबर. मग काय त्याला सांगलेला होता तसं, म्हणजे असंच नाही माझ्याकडे.
हे बरं, त्यांका पॉलिश करूचं लागतं ना?
म्हणजे
हा,
टोपी घाले येतात ना. अरे काय अरे काय अरे काय वळे वळे ना, अरे घरातच जाऊन
जेवढे मारलेले आहेत ना ना व्हाईट कलर ते बघा, कारण त्याला प्लेन करावं लागतं, त्याच्यामुळे थोडंसं पॉलिश करावं लागतं.
त्रास तू आयलं ना
कुठे जाड वगैरे लागलं असेल ना कलर, त्याला एक लेवल करून घ्यावी लागते.
बाकी हात बी बरोबर झाले ना. कासव मोठे आणि गणपती मोठे दोन तीन वाजले.
या साईडला छोट्या सुद्धा मूर्ती आहेत, ती सुंदर वाटणार बघा एकदा कलर केल्यावरती.
खंय ठेवूया तुळसूर? खंय ठेवूया? होय ना असं. गणपती एका ठेवू.
आणि थोडी दे.
मला खूप ते
एकदा कलर चढलो का नंतर काय करू गावणार नाही ना.
हम्म, नंतर काय करू नाही.
तर मंडळी काका ते शेवटचं बघतात काय बारीक सारीक काय रावलं असत तर, कारण एकदा जे ह्यांकाच कलर मारल्यानंतर ना आपल्याला नंतर काहीच दुरुस्ती करूक भेटत नाही. थोडाफार काय जर रावला असं ना एकदम बारीक बघूचं लागतंय बघा. एकदा व्हाईट कलर बसलो का नंतर कलर काढू एकदम हे व्हायचं नाही ना, जास्त दिवस लागायचे नाही मग फटाफट होणार.
नाही, नंतर पटकर होता नुसता.
आणि आपल्याकडे शाळेत एक्स्ट्रा असतात गणपती का, समजा इमर्जन्सी कोणाचा काय प्रॉब्लेम झाला तर
एक दुसरं जास्त असे ना, एक दुसरं मिळतं.
हां एखाद दुसरं भेटा शकतं इमर्जन्सी काय असत तर.
हो, भेटा.
हे बघा, कारण एक्स्ट्रा एक दोन काढून ठेवलेलेच असतात त्याच्यामुळे बघा.
जेवढी म्हणजे ना छोटी मूर्ती असत ना ती खूप भारी वाटतं बघा, एकदम देखणा रूप वाटतं बघा. आणि रंगवल्यावरती अजून त्याका मस्त रूप येतलं आहे बघा, बघा किती सुंदर वाटतं. हे ना म्हटलंच ना तरी दीड दोन फुटाची मूर्ती आहे आणि लहान मोठे मूर्ती या ठिकाणी असतात.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.